हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे ना मी थोडं किचनमधलं आवरायला काढलेलं आहे. म्हटलं थोडं थोडं आवरून घेते. आणि सकाळीच आहे ना मी लवकर सगळं आवरून घेतलं आणि भांडे वगैरे पण आवरून घेतले. फक्त किचन जो आहे तो धुवायचा राहू दिला आहे. म्हटलं सगळं किचनचं जे धुवायचं आहे खिडकी वगैरे, त्याच्यामुळे गॅस आणि किचन ओटा नंतरच घासते म्हटलं, कारण घासला तरी ते खराबच होणार आहे. आणि म्हटलं मग असं पण लास्टमध्येच घासून घेईल. आणि आता आहे ना मी किचनवरचा जो सगळा सामान आहे ना तो सगळा खाली ठेवून देते, जेणेकरून मला धुताना व्यवस्थित सगळं क्लिनिंग करता येईल. किचनवरचा सगळा पसारा आवरून घेतला, पण मग आहे ना हे कप वगैरे बशा ठेवण्याचं असतं ना तेच नव्हतं निघत माझ्याकडून, त्याच्यामुळे ते काढण्यासाठी मी लागलेले होते. आणि इकडे ना ट्रॉल्या वगैरे आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात काही ठेवायची गरजच पडत नाही. आणि हे जे ना आमच्या घरमालकांचंच आहे म्हणजे अगोदरपासून, पण मग इकडे ट्रॉल्या वगैरे असल्यामुळे ना त्याच्यात काही ठेवणंच होत नाही, ते असं उगाच खराब होत आहे, धूर वगैरे बसते त्याच्यावर. त्याच्यामुळे म्हटलं आता त्याला पण काढून घेते आणि घासून वगैरे वरती ठेवून देते. पण मग काय ना ते त्या याच्यामधून निघतच नव्हतं माझ्याकडून, काय म्हणतो आपल्या खिळ्यांमधून निघतच नव्हतं ते. पण आता जबरदस्तीने मी ते जेमतेम काढलंय. आणि काय होतं ना आपल्या जे किचनच्या फरशा आहे ना त्या आपण फोडणी वगैरे देतो भाजीच्या, त्याच्यामुळे ते तेलकट डाग वगैरे अजिबात निघत नाही, एकदम असे चिटकून बसतात. त्याच्यामुळे ते घासण्यासाठी ना मी आता एक लिक्विड बनवते इथे. तर त्याच्यासाठी ना मी इथे 2 चमचे निरमा पावडर घेतलेली आहे, डिटर्जंट पावडर. त्यानंतर याच्यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा मी याच्यामध्ये खाण्याचा जो सोडा असतो तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर इथे ना माझ्याजवळ थोडंसं विनेगर होतं, पण आता तुमच्याकडे जर थोडं जास्त असेल तर घ्या, आता माझ्याकडे थोडंच होतं म्हणून मी तेवढंच घेतलं. आता याला छान असं मिक्स करून घेते एक जीव. आणि त्यावेळेस मी आपल्या किचनची फरशी घासेल ना त्यावेळेस याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकेल. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आपण भांडे घासतो लिक्विडमध्ये पाणी टाकून त्याच पद्धतीने आपल्याला फरशी घासायची आहे किचनची. तसं आहे ना तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तर लाईट काढायचा राहिलेला होता म्हणून मी आता पहिले लाईट काढून घेते, म्हणजे कसं आहे ना विषाची परीक्षा नको. तर गॅसवर आहे ना मी आता प्लेटा झाकते, तर त्या कशासाठी, तर आमचा गॅस आहे ना मी म्हणजे गॅस आहे ना मी खालीच उतरवला असता, पण आमच्या गॅसचं झालं काय ना, जी गॅसची नळी ना ती अशी भिंतच्या साईडने टाकलेली आहे, त्याच्यामुळे गॅस काय खाली उतरवता येत नाही. आणि आता ते धुण्या वगैरेमध्ये जे गॅसचं होल असतात त्याच्यामध्ये पाणी जातं आणि त्या गॅसच्या होलमध्ये जर पाणी गेलं ना जास्त, थोडंफार काय नाही होत, पण जर जास्त पाणी गेलं ना तर आपण कुठलीही भाजी वगैरे म्हणजे काही भांडं जर ठेवलं गॅसवर बनवायला तर ते ना असं काळे होत चालतात. तर हा आमचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी ते नक्की करते गॅस वगैरे धुताना. आता इतर वेळेस कसं थोडंफार जातं, पण आता हे कसं मी डायरेक्ट फरशा वगैरे धुणार आहे त्याच्यामुळे जास्त पाणी जाऊ शकतं, म्हणून मी प्रोटेक्शन म्हणून त्याच्यात अगोदरच प्लेटा झाकून दिल्या.
त्यानंतर आहे ना इकडचं जे स्विच बोर्ड आहे त्याच्यामध्ये पण पाणी जाऊ शकतं, म्हणून मी ना तिथे आता चिकट टेपने व्यवस्थित त्याला कव्हर करून देते, म्हणजे नको त्यात पाणी वगैरे जायला, अगेन विषाची परीक्षा नको. आणि आता सगळं झालेलं आहे, तर म्हटलं फरशी घासायला सुरुवात करावी. पण मी ना फरशीला हात लावून पाहिला, पण माझा आहे ना पूर्ण वरती काय हात पोचत नव्हता, त्याच्यामुळे मी ना इथे म्हटलं आता काहीतरी जुगाड करते. तर आमच्याकडे मी तुम्हाला मागेच म्हटली होती स्टूल तर तुटलेला आहे, घ्यायचा आहे, पण ते काय अजून जमलं नाही. तर खुर्ची होती, तर म्हटलं आता खुर्चीच ठेवते. आणि खुर्च्या आहे ना मला घासायला पण काढायच्या आहेत, पण म्हटलं आता त्याच्या अगोदर असं काहीतरी यूज करून घेते आणि त्यानंतर मग त्या पण घासून घेते खुर्च्या. आणि खुर्चीवरती चढण्या अगोदर आहे ना मी सगळं साहित्य जे मला लागणार आहे, पाणी वगैरे सगळं मी माझ्या जवळ ठेवून घेतलंय, म्हणजे कसं परत परत चढ उतर चढ उतर नको. आणि या बकेटमध्ये जे पाणी आहे ते ना मी गरम पाणी घेतलेलं आहे. आता हे गरम पाणी ना मी काही गॅसवर केलेलं नाही आहे, आमच्याकडे वरती हे आहे सोलर, त्याच्यामुळे मी सोलरचं पाण्याचाच यूज केलेला आहे, गॅसवर काही तापवलं नाही, म्हटलं आहे तर यूज करावं. तर काय होतं ना त्याच्यावर आहे ना अशी तेलकट वगैरे लेअर जमलेली असते आणि त्याच्यात जर आपण गरम पाणी टाकलं तर ती ना अशी थोडी वरती येऊन जाते, म्हणजे कसं आपण थोडंफार जरी म्हणजे असं जोर वगैरे न लावता घासलं तरी ते इझिली असं क्लीन होतं. त्याच्यामुळे खास करून आहे ना अशा खिडकी वगैरे साफ करताना आहे ना किंवा किचन क्लीन करताना आहे ना गरम पाणी वापरायचं, जेणेकरून कामं पण पटपट होतात आणि इझी पण होतात. तर ही महत्त्वाची टीप आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मेन म्हणजे ना तुमच्या मनात आता एक शंका येत असेल आरुची, तर ती क्लिअर करते. तर सकाळी झालं काय ना, माझ्याच मनात होतं की म्हटलं क्लिनिंग करायची आहे आणि आरूला आहे ना आजींकडे सोडून येते, पण झालं काय ना आजीच आल्या त्याला घ्यायला, त्याच्यामुळे तो पण गेला लगेचच. आणि म्हटलं बरं झालं माझंही काम वाचलं आणि आता निवांत मी काम करू शकते. आणि त्याचं काय ना तो गेला म्हणजे डायरेक्ट त्याची झोप वगैरे होऊनच येतो तो, किंवा जर त्याने फक्त चिडचिड वगैरे केली किंवा त्याला माझी जास्तच आठवण आली तर तेव्हा ते सोडून देतात, पण इतर वेळेस कसं आहे ना राहतो तो त्यांच्याकडे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही मला. म्हणून मी ना निश्चिंत होऊन आहे ना आता घरातली कामं काढलेली आहेत आवरायला. तर आरू जर असताना अजिबात त्याने मला करू दिलं नसतं, सारखं तो पण माझ्यासारखं करायला बघतो आणि तो पण इथे किचनवरच उभा राहिला असता माझ्याजवळ येऊन, मम्मा मी हे करतो तुला ते करतो. आणि आता खूप जास्त बोलायला लागलाय तो, आणि वाढवा मदत तर एवढी जास्त व्हायला लागली त्याची की विचारू नका. वरची साईड अगोदर घासून घेतली आणि आता आहे ना खालच्या साईडने आहे ना घासून घेते, त्याच्यामुळे खुर्ची साईडला ठेवून दिली. आणि आता म्हटलं खालच्या साईडने कसं हात वगैरे पुरतो, त्याच्यामुळे खुर्ची साईडला ठेवून दिली. असं ना खालच्या साईडने हात वगैरे पुरतो, व्यवस्थित घासता येतं, त्याच्यामुळे खुर्ची साईडला ठेवून दिली. आणि समोर जे मी घासते ना त्याला आहे ना आमच्याकडे कडपे म्हणतात, तर याच्यावर आहे ना मी जास्त काही सामान ठेवत नाही, म्हणजे मुळात मी राहायला इकडे आली ना तर तेव्हापासून मी काही जास्त एवढा सामानच काढला नाही, थोडाफारच जेवढा आपल्या जेवणाला वगैरे लागतो, जेवढ्या आपल्या रोजच्या गोष्टी लागतात तेवढ्याच काढलेल्या आहेत.
तर त्याच्यामुळे मी काही एवढं त्याच्यावर ठेवलंच नाही. फक्त आहे ना ते चपातीला लावण्यासाठी जे डबे असतात छोटे ते ठेवते मी दोन, बाकी काही नाही ठेवत त्याच्यावर. आणि काय होतं ना, रोडावरचं घर असल्यामुळे ना धूर वगैरे खूप जास्त येते. तरी पण माझं आहे ना क्लिनिंग वगैरे मध्ये मध्ये चालूच असतं, पण आता शेवटी रोडावरचं घर असल्यामुळे ते धूर वगैरे म्हणजे घाण वगैरे होतेच. पण काय होतं ना, मला आरूमुळे ना सहसा एवढं काही जास्त करता येत नाही, पण तरी पण मी ना वेळेत वेळ काढून आहे ना या गोष्टी करण्याचा, क्लिनिंग करण्याचा प्रयत्न करते. आणि काय आहे ना, मला क्लिनिंग करायला आहे ना म्हणजे अगोदरपासूनच खूप जास्त आवडतं. आणि मी पण ऐकलेलं आहे बऱ्याच जणींकडून की जिथे आपण हात फिरवला तिथे लक्ष्मीचा वास असतो असं. म्हणजे याचा अर्थ असा की जिथे आपण क्लिनिंग करू तिथे लक्ष्मीचा म्हणजे लक्ष्मी नांदते असं त्यांचं म्हणणं असतं. आता ह्या काय गोष्टी असतील मला माहिती नाही, पण मला आहे ना क्लिनिंग करायला खूप जास्त आवडतं. तर कडप्प्याच्या साईडची जी फरशी ती क्लिनिंग करून झाली आणि आता जी खिडकीच्या साईडची म्हणजे खिडकीच्या वरची वगैरे तर ती क्लिनिंग करून घेते. तर परत एकदा आहे ना मी गरम पाण्याची आता बकेट भरून आणली बाथरूममधून, सेम सोलरचं पाणी त्याच्यामुळे ते यूज करते. आणि आता मस्तपैकी पहिले पाणी मारून दिलं आणि आता छान घासून घेते त्याला. तर अर्धं क्लिनिंग करून झालं आणि तेव्हा मला लक्षात आलं की मी जे लाईटचं होल्डर आहे म्हणजे लाईट काढला होता त्या होल्डरला आहे ना मी चिकट टेपच लावायचं विसरले, कारण तिथे पण धुवायचं होतं आणि तिथे पण पाणी वगैरे जाणारच होतं. लावायचं मी तिथे विसरले, त्याच्यामुळे ते ना मी आता लावून घेते पहिले. म्हणून त्याला ना मी आता छान चिकट टेपने ना पॅक करून दिलेलं आहे, म्हणजे त्याच्यात पाणी वगैरे जाणार नाही आणि जरी पाणी आलं तर ते असं चिकट टेपच्या वरून निघून जाईल. तर आता आहे ना मी खिडकी क्लीन करायला घेतलेली आहे आणि आमच्या किचनच्या खिडक्यांना आहे ना अशा ही फरशी लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे जे वरच्या साईडची फरशी ना तिथे तर खूप जास्त अशी काय म्हणतो ना आपलं फोडणी वगैरे देतो ना तर असं तेलकट वगैरे झालेलं होतं, ते ना निघतच नव्हतं. त्याच्यामुळे मी ना चम्मचच्या बॅक साईडने ना ते असं एकदम कोरून काढल्यासारखं काढलं आणि खूप जास्त तिथून आहे ना अशी तेलकट लेअरची घाण निघाली. पूर्ण खिडकी जी आहे काचा वगैरे त्या छान आहे ना जे लिक्विड बनवलेलं आहे त्याच्यानेच घासून घेते. आणि आमच्या खिडकीची जी जाळी आहे ना ती एवढी खराब नाही होत. आता आमची नाशिकला पण होती ना तर तिच्यावर जास्त तेलकट वगैरे व्हायचं, पण इकडं काय माहिती इतर ठिकाणी होतं, पण जाळी असते ना खिडकीची ती अजिबात खराब होत नाही, इकडे थोडीफार होते. पण आम्ही ना पाणी वगैरे आलं ना की त्यावेळेस आहे ना खिडक्यांना थोडंफार पाणी मारत असतो किंवा ओट्यावर वगैरे. आता ताई जर असल्या तर त्या करतात किंवा मी जर असले तर मी धुवून टाकते, त्याच्यामुळे ना घाण निघून येते आणि खिडकी एवढी खराब होतच नाही.
लाईटच्या होल्डरला जो मी चिकट टेप लावलेला होता तो आता काढून घेते आणि त्यानंतर आहे ना आता इथे ओल्या कापडाने ना पुसून घेते. नाहीतर मग ते काय होतं ना, चिकट टेप काढल्यानंतर आहे ना तिथे थोडंसं असं चिकटसारखं राहूनच जातं, त्याच्यामुळे ते पुसून घेते. नाहीतर त्याच्यावर आहे ना परत अशी घाण चिपकतच राहते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित पुसून घेते. आता किचनच्या टाईल्स आहे ना सगळं क्लिनिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे ना म्हटलं गॅस आणि किचन ओटा आहे ना आता क्लीन करून घेते. थोडेफार भांडे राहिलेले होते ते आवरून घेते. आणि हे जे शिका आहे याला आमच्याकडे ना शिकं म्हणतात, तर ते घासून आहे ना व्यवस्थित वरती ठेवून देते. तर मी मगाशी म्हटलीच हे आमच्या घरमालकांचंच आहे, पण आता इकडे काय ट्रॉली असल्यामुळे ते यूज होत नाही, म्हणून मी आता ना त्याला घासून पुसून छान वाळवून आहे ना वरती माळ्यावरती ठेवून देते. आणि ज्यावेळेस आम्ही या घरातून जाऊ त्यावेळेस मी परत तिथे ते व्यवस्थित काढून लावून देईल. आणि हे बघा फायनली माझं किचन मी अशा पद्धतीने चमकवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी काहीतरी डेकोरेशन वगैरे पण करणार आहे, म्हणजे प्लांट्स वगैरे ठेवणार आहे, पण मग ते करू म्हटलं हळूहळू बरोबर डेव्हलपमेंट. पण सध्याला मला क्लिनिंग करायची होती, त्याच्यामुळे आता पहिले मी क्लिनिंग करून घेतली. आणि आता ना किचनचा जो सामान जसा होता त्या पद्धतीने लावून दिला. किचनची खालची फरशी ना पूर्ण ओली झालेली होती, कारण किचनच्या टाईल्स धुतल्यामुळे ना ते पाणी सगळं उडलेलं वगैरे होतं, त्याच्यामुळे पूर्ण ओली झालेली होती. आणि सकाळी ना मी फरशीच पुसली नव्हती, म्हटलं आपल्याला किचनची क्लिनिंग करायची आहे आणि परत ते खराब वगैरे होणारच आहे, त्याच्यामुळे म्हटलं सगळं झाल्यानंतरच पुसेल. तर आता ना म्हटलं फरशी पुसून घेते. फरशी पुसून झाली आणि त्यानंतर ना खुर्च्या क्लीन करायला काढल्या. तर मगाशीच मी म्हटली होती की मला आज काढायच्याच होत्या आणि त्याच मी आता क्लीन करून घेते. आणि कसं आहे ना, घरात लहान बाळ असल्यामुळे ना याचे त्याचे डाग लागतच राहतात, म्हणून मी ना महिन्यातनं दोनदा किंवा एकदा तरी या खुर्च्या ना क्लीन करतच राहते. त्यानंतर आहे ना मी ज्या बाथरूमच्या टाईल्स आहेत त्या पण घासून घेतल्या. आणि काय होतं ना, मी बाथरूममध्येच कपडे वगैरे धुते आणि तसं माझ्याकडे दगड वगैरे आहे, इंदू मावशीने दिला होता मला सिन्नरला असताना कपडे धुण्यासाठी दगड. तसं काय नाही, इकडे पण जागा आहे बाहेर कपडे धुण्यासाठी, पण मी ना सकाळी लवकर कपडे वगैरे आवरते, त्याच्यामुळे मी ना बाथरूममध्येच आवरून घेते. आणि किती नाही म्हटलं तरी ना ते बाथरूमच्या टाईल्सवर आहे ना डाग वगैरे असे पडतच राहतात, पण तरी पण आहे ना मी त्याला आठवड्यात नाही ना 2 वेळेस क्लीन करतच राहते. पण काय होतं ना, कधी कधी ना सकाळी मला वेळ नाही भेटत, आरूच्या पप्पांच्या टिफिनसाठी लेट वगैरे होतं, परत त्यांना पुढे जायला लेट होतं, त्याच्यामुळे ना मी सहसा हे काम आहे ना दुपारीच निवांतपणे करते.
आणि आता ना मी छान आंघोळ करून घेतली, फ्रेश झाले. आणि आरूसाठी ना मला जे कॉर्न आहेत ते सोलून घ्यायचे. आणि आता ना मला आरूसाठी ना हे मक्के जे आहेत ते सोलून घ्यायचे. त्याच्यासाठी ना मला जे फ्रोझन हे असतं बघ कॉर्न, ते बनवायचे त्याच्यासाठी. आणि हे जे एवढे मक्के आहेत ते आमच्या ताईंनी दिले होते मला, कालच देऊन गेल्या त्या. म्हटलं आता काहीतरी करते, एवढे आहेत तर. तर बाकीचे भाजून खाल्ले, पण आता एवढे आहेत म्हटलं आता आरूला काहीतरी नवीन करून खाऊ घालते याचं. तर म्हटलं त्याला ना फ्रोझन कॉर्न बनवून खाऊ घालते. तर आणि आरू ना अजून आला नाही आजींकडून, तोपर्यंत म्हटलं एक करून घेते, नाहीतर तो जर आला ना मध्ये मध्ये करतो सारखं, तर तो जेवण करून झोपला असेल मे बी. एकदम कोवळे आहेत असे, एकदम छोटेसे. आणि मला हे पाहून ना डायरेक्ट माझ्या मामाच्या गावाची आठवण आली. माझ्या मामांनी पण आहे ना शेतीमध्ये, आणि ते शेतातच राहतात, तर त्यांनी ना शेतीमध्ये अशी ती मक्का वगैरे लावलेली होती. त्यावेळेस जायचं ना की तिकडनं 2-3 हाताशी घेऊनच यायचं. शेत बघायला गेलो ना की त्यावेळेस 2-3 हाताशी घेऊनच यायचं. आणि मग संध्याकाळी मस्त ते धुनी करायचं आणि त्याच्यात भाजायचं, मग बैठकीसोबत चालू द्यायचं. तीच आठवण झाली मला. तर आता ना मी हे सगळे सोलून घेतले आणि खूप सारे निघाले. बाकीचा एक राहू दिला त्यातला आणि बाकीचे सगळे सोलून टाकले. आणि आता आहे ना हे कुकरमध्ये टाकून म्हणजे 1 कप आरूला जेवढं खायचे तेवढे घेते, एक वाटी घेते साधारण. आणि याला आता धुवून वगैरे कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन घेते याची. हे बाकीचे जे आहेत यांना ना मी आता हवेबंद डब्यात ठेवते आणि उद्या ना याचे छान थालीपीठ बनवेल. आणि आता ना मी याच्यात 2 शिट्ट्या घेऊन घेतल्या. ॲक्च्युली 2 शिट्ट्या अशा मी अगोदर एकच शिट्टी म्हटली होती, तर एक शिट्टी मी घेतली, पण मग ते ना थोडंसं कच्चं होतं, म्हणजे शिजलेलं नव्हतं प्रॉपर, त्याच्यामुळे मी 2 शिट्ट्या घेतल्या अजून, म्हणजे अशा मी 3 शिट्ट्या घेतल्या. तर बघते शिजलाय वाटतं तर आहे छान. एकदम थोडंसं पाणी टाकलं होतं मी एकदम. आणि हे ना आता चम्मचने दाबून बघते आणि खूप मस्त झालेलं, ते दाबलं जातं. ह्याच्यात टाकते हे सगळं आता. असं काही मी पहिल्यांदा बनवलेलं होतं, त्याच्यामुळे ना मी थोडंसंच घेतलं ते, म्हटलं बघू पहिले कसं होतं आणि आरू खातो का नाही. आणि त्याच्यासाठी मी त्याच्यात टाकण्यासाठी मसाले घेतले, एकदम थोडे थोडे घेतले, म्हटलं आता हे थोडंच आहे. जिरा पावडर आणि हा आहे चाट मसाला, इकडे आहे आमचूर पावडर आणि थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. आता सगळे याच्यामध्ये टाकते, मिक्स करते. आणि मीठ आहे ना मी अगोदरच ज्यावेळेस कॉर्न शिजवायला घातले त्यावेळेसच थोडंसं मीठ टाकलेलं होतं चवीनुसार, त्याच्यामुळे आता काही मी मीठ नाही ॲड केलं. आणि आरू तर काय आलेला नाही आहे, तर म्हटलं पहिले मी ट्राय करून बघते कसं झालंय.
खूप मस्त झाले. थोडंसं तिखट झालं बघ, मी किती कमी टाकलं तरी थोडंसं तिखट झालं, म्हणजे त्याच्या मानाने आपण खातो त्या मानाने बरोबर आहे, पण आरूच्या मानाने थोडंसं तिखट झालेलं आहे. आणि आता आहे ना वाजलेले आहेत 3:45, तर म्हटलं आरूला घेऊन येते आणि कॉर्न त्याला देऊन त्याची रिॲक्शन बघते कशी आहे ते. तर चला पहिले त्याला घेऊन येते. आणि मी ना आरूला घेण्यासाठी गेले होते, पण मग तो आहे ना अजून झोपलेला आहे आणि म्हटलं आल्यावर देईल त्याला. आणि मला आहे ना अजून बाजारात सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे आटपून घेते म्हटलं. आणि चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटूया आज अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.